30, 40, 50 भरपूर डिस्काउंट आहे.
30, 40, 50 भरपूर डिस्काउंट आहे आपल्याकडं.
<laughs>
300-400 ज्यांचं बजेट आहे 950 रुपयेमध्ये मिळणार.
सुंदर सुंदर कलर आहेत बघा.
हे बघा.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा पनवेलमध्येच आणि सत्यम टेक्सटाईल ह्या दुकानात आलेलो आहे. ह्या शॉपचे तुम्ही खूप व्हिडिओ पाहिले असतील आणि यापुढे बघत राहणार, आपल्याला भाऊ बोलवत राहणार आहे. तर आज आपण स्पेशल आलो मकर संक्रांती स्पेशल साड्या की ज्या आपण ब्लॅक वापरत असतो, तर त्या ब्लॅकचा आपल्याला डोंगरच पाहायला भेटणार आहे. तर त्या साड्या कशा, तर त्या आता बघू. आधी तुम्ही सगळ्यांना इथला पत्ता पुन्हा सांगून द्या.
हां नमस्कार, सत्यम टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं शॉप आहे कापड बाजारमध्ये, Jay Bharat नाक्याच्या जवळच आहे. Jay Bharat नाक्यावरून दुसरं ते तिसरं शॉप आपलंच आहे, satyam textile market या नावाने आपलं wholesale साडी डेपो आहे. इथे तुम्हाला लग्न बसेसाठी लागणाऱ्या साड्या, हां सगळ्या होलसेलमध्ये, घरगुती जे विक्रीसाठी वगैरे घेऊन जातात त्यांच्यासाठी वगैरे सर्व, म्हणजे आपल्याकडे होलसेलचंच काम जास्त आहे.
सगळ्या होलसेलच्या साड्या किंवा देण्या घेण्याच्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तही खूप छान असतात.
हां एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला इथे सर्व साड्या मिळणार आहेत.
तर आज आपण खूप छान छान साड्या अलगही बघणार आहे आणि स्पेशल मकर संक्रांतीच्या, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
मग हां
तर चला, तर बघू शकता तुम्ही, आपण बोलण्याप्रमाणे जसं आपण आता बोललो की संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्या ज्यांना ज्या किमतीच्या पाहिजे असतील त्या तुम्हाला इथं भेटतील. आणि अजून तर संक्रांत दूर आहे तोपर्यंत अजून त्यांच्याकडे भरपूर साड्या येणार आहे.
भरपूर स्टॉक येणार आहे अजून
तर आपल्याकडे तरी पण भरपूर आहेत आणि याहीपेक्षा अजून येतील, तर त्यानंतर तुम्हाला भेटतीलच शॉपमध्ये आल्यानंतर. तुम्ही आता आम्हाला दाखवा की ह्या पूर्ण ब्लॅक साड्यांमध्ये कशी कशी पद्धतीची आणि कशा कशा प्राइसच्या आहेत ते सांगा.
ब्लॅक. हां ब्लॅकमध्ये आपल्याकडं प्रिंटेडमध्ये रेग्युलरमध्ये पाहिजे रेग्युलरमध्ये पण आहे, पार्टीवेअरमध्ये पाहिजे पार्टीवेअरमध्ये पण मिळेल, आणि काठपदराची पाहिजे तर काठपदराची पण मिळेल.
काटापदराच्या सगळ्या.
आपल्याकडे सर्व प्रकारची व्हरायटी आहे.
तर आपण बघूया आता. तसं प्राइस सांगा कशी कशी कोणती आहे.
हां हे बघा, हे असे प्रिंटेड टाईपमध्ये येणार. हे एकदम कमी रेंजमध्ये 300-400 ज्यांचं बजेट आहे त्यानुसार तशी येणार.
अच्छा, ज्यांना कमी किमतीच्या पाहिजे त्या.
हां ज्यांना कमी किमतीच्या पाहिजे त्यांना त्यानुसार येणार. परत हे थोडंसं असं पार्टीवेअर लुकमध्ये पाहिजे तर पार्टीवेअर लुकमध्ये पण येणार. हे बघा, हे या टाईपमध्ये येणार.
कॉम्बिनेशनच खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे.
रेड ब्लॅक कॉम्बिनेशन हे खास चालतं जास्ती, आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी वरती बुटी बनवलेली आहे पदरावरती.
वाव, वरच्या साईडला बघा प्लेन आणि पूर्ण मिऱ्यांच्या बाजूला छान एकदम नाजूक डिझाईन केलेली आहे.
हां डिझाईन येणार ही अशी. ही फक्त 900 रुपयामध्ये येणार.
ही 900 आणि ती तुम्ही जी नॉर्मल रेग्युलरची ती 350ला.
900 रुपयामध्ये. ती 350 रुपयामध्ये. हां ते असे भरपूर प्रकारचे आहेत.
ओके,
तसंच मग 500-600मध्ये पण आपल्याकडे आहेत. 1000, 1200, 1500, 2-3 हजारपर्यंत ब्लॅकमध्ये. आता खास मकर संक्रांत स्पेशल हे ब्लॅकमध्ये येणार, मुनिया बॉर्डर पैठणीमध्ये.
मुनिया बॉर्डर आहे बाई. ही डिझाईन जी दिसते तुम्हाला ही मुनियाची आहे.
हां हे मीनाकारी बॉर्डर आहे पूर्ण.
ही कितीला?
हे 700 रुपयेमध्ये येणार फक्त.
तर आपल्याला काही 4-5, 10 हजाराची पाहिजे असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात, पण ज्यांना कमी किमतीत पाहिजे हे शॉप त्यासाठीच आहे की तुम्हाला सगळ्या किमतीच्या साड्या भेटतील.
हां, आणि ही 500-600 रुपये ही किंमत आपली होलसेलमध्ये आहे. हेच बाहेर मार्केटमध्ये 1000-1200च्या रेंजमध्ये विकतात.
हो, ते तर आहे,
आपले रेट कसे wholesale आहेत त्यामुळे साडीचा रेट कमी वाटतो.
होलसेलच भाव.
हां, त्याचप्रकारे असे पार्टीवेअर लुकमध्ये फुल ऑल ओव्हर डिझाईनमध्ये पाहिजे तर तसे पण मिळेल.
हा, कारण संक्रांतीचं जे फंक्शन आहे तर ते रात्री पण असतं आणि छान वाटतं रात्रीच्या,
हां, असे पार्टीवेअर लुकमध्ये पण भरपूर कस्टमरची चॉईस असते.
खूपच मस्त.
हे बघा, पूर्ण गोल्डन आणि सिल्वरची अशी बॉर्डर बनवलेली आहे याच्यावरती.
आपण मागच्या वेळेला आलो होतो तर यातलीच साडी थोडी वेगळं डिझाईन वर्क होतं, खूपच सुंदर दिसते बघा. अशी टाकल्यावरती तर खूपच छान दिसेल, मस्त. रात्रीच्या पार्टीसाठी मकर संक्रांतीलाही घालू शकतो.
हां, त्याचप्रकारे अशी काठपदरमध्ये पाहिजे तर काठपदरमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. पूर्ण असा, हां, पूर्ण डिझाईन येणार काठपदरीमध्ये.
पूर्ण वर्क केलेलं आहे. काहींना थोडंसं असं प्लेन आवडतं तर काहींना पूर्ण भरलेली.
हां, काहींना काठपदरमध्ये आवडतं त्यांच्यासाठी पण आहे. हे बघा, हे अशा लुकमध्ये येणार. हा पदर आहे पूर्ण, हे असे पदराला दोन पॅच बनवलेले आहेत कोयरी डिझाईनमध्ये आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये अशी डिझाईन बनवलेली आहे.
हो, मस्त. आणि खूप हे काठ पण खूपच मोठा आहे, खूपच मस्त.
ब्रॉड काठामध्ये आहे, ज्यांचे म्हणजे चॉईस असते मोठ्या काठांमध्ये पाहिजे त्यांना अशा लुकमध्ये येणार बघा.
पूर्ण असं हातावर दिसेल आणि पूर्ण काठापदराची एकदम ती आपण कोणती कांजीवरम वगैरे कसे प्रकार तशातली दिसते,
हां हां, कांजीवरम जी आहे ना त्या टाईपमध्ये येणार. हे ब्रॉड बॉर्डरमध्ये आली म्हणजे कांजीवरम टाईपमध्ये आली ती साडी.
थोडं त्याच्यातलीच येते ही.
हां,
कितीपर्यंत?
ही फक्त 2500 रुपयेमध्ये.
2500.
हां, प्युअर सिल्कमध्ये येणार ते.
ओके.
त्याचप्रकारे असे सिल्वरमध्ये पण खूप चॉईस असते लोकांची, कॉन्ट्रास्ट नको आहे किंवा जरी पण नको आहे, कॉपर पण नको आहे, तर सिल्वर.
गोल्डन नाही किंवा डायमंड नाही, सिल्वर.
मग आता हे सिल्वरचं पण ऑप्शन आहे. हे बघा, पदर पण पूर्ण सिल्वरमध्ये, ब्लाऊज पण सिल्वरमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे सिल्वरमध्ये.
आणि मुनियाची डिझाईन आहे का?
हां, याला पण मुनियाची डिझाईन आहे बघा. हे बघा, या टाईपमध्ये ही पूर्ण अशी बॉर्डर येणार, मुनिया बॉर्डर.
आणि खूपच लाईट वेट आहे, मेन म्हणजे वाटतच नाही. ही कशामध्ये येते?
ही काठपदरमध्ये. परत नेटमध्ये पण काही लोकांना आवडते नेटमध्ये साडी, ज्यांना पाहिजे नेटमध्ये पण आपल्याकडे ब्लॅकमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्यांच्यासाठी ही अशी सिक्वेन्समध्ये लेहरिया डिझाईनमध्ये ब्लॅक साडी बघा.
आताच्या नवीन जे कपल संक्रांतीचं स्पेशल असतं त्यांना तर खूप आवडतं असं लाईट लाईट साड्या.
हां
नवीन आताच्या ज्या मुलींना त्यांना तर असे लाईटच पाहिजे आणि भरगतचं जर पाहिजे असेल तर अशी पण आहे आणि लाईट पाहिजे असेल तर अशी पण आहे.
हां, आता जे यंग आहेत त्यांना ही चॉईस आहे त्यांची. ही टाईपमध्ये काठपदर चॉईस ते पण आहे आपल्याकडे.
ही कितीला आहे?
ती फक्त 1400 रुपयेमध्ये येणार.
1400.
त्यानंतर हे असं सिक्वेन्समध्ये आहे, हे कॉन्ट्रास्ट सिक्वेन्समध्ये आहे बघा. ही पण साडी मस्त आहे.
थोडा वेगळाच कलर आहे, कॉम्बिनेशन झिगझॅग टाईप,
हां, झिगझॅग टाईपमध्ये ही पण सध्या चॉईस असते भरपूर लोकांची.
थोडं वेगळंच दिसतंय बघा. मध्येच वेगळ्या टिकल्या, मध्येच ब्लॅक टिकल्या.
1600 रुपयामध्ये येणार.
1600ला.
हां, त्यानंतर ही पण सिक्वेन्समध्येच आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे बघा, असं सॅटिन पट्टा टाईपमध्ये, हे या टाईपमध्ये बघा. ब्लॅकमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडं, अजून येणार आहे भरपूर संक्रांत अजून.
कमी काटवाले, ज्यांना एकदमच जास्तच लाईट वेट पाहिजे आणि काट नकोच पाहिजे, बारीक काटमध्ये.
हां, त्यांच्यासाठी आहे हे या टाईपमध्ये.
हे किती?
हे तुम्हाला येणार फक्त 1000 रुपयेमध्ये.
1000ला.
हो. परत असं वर्कमध्ये ज्यांना पाहिजे, डायमंड वर्कमध्ये वगैरे, त्यांच्यासाठी पण आहे आपल्याकडे अवेलेबल. हे बघा, या टाईपमध्ये पॅच येणार पूर्ण बॉर्डरच्या साईडला, दोन्ही साईडनी.
संक्रांती नाही सर, पार्टीला सुद्धा खूप छान आहे ही साडी, कारण बघा ना एकदम जसं हलवणार ना तशी छान डिझाईन त्याची चमकते.
हां, हे साडी चालतील. हां, हे पूर्ण कॉन्ट्रास्ट डिझाईन आहे, त्यामुळे साडी अजून सुंदर दिसेल. असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे ऑर्गेन्झा वगैरे ब्लॅकमध्ये अवेलेबल आहे आणि अजून भरपूर येणार स्टॉक.
ही पूर्ण वर्क केलेलं आहे
हे कॉन्ट्रास्ट वर्कमध्ये आहे, पूर्ण धागा वर्क आहे बघा, या टाईपमध्ये येणार, फ्लॉवरमध्ये.
फ्लावरमध्ये, मशीनचं वर्क आहे फक्त.
हो, या टाईपमध्ये असं भरपूर ब्लॅकमध्ये स्टॉक येणार आहे.
तर ह्या ठिकाणी तुम्हाला बघा ज्यांना जसे काठ पाहिजे असतील, जशी लाईट वेट पाहिजे असेल किंवा घरगुती पण आवडतात काही जणांना ब्लॅक, तर तेव्हाही तुम्ही घ्यायला येऊ शकतात.
हे अशा प्रकारचे भरपूर म्हणजे आपल्याकडे ब्लॅकमध्ये स्टॉक आहे. हे बघा, हे सर्व ब्लॅकचे म्हणजे आपल्याकडे भरपूर डिझाईन आहेत.
पूर्ण डिझाईन मध्ये तुम्हाला दिसतील.
शॉपला आल्यानंतर व्हिजिट करा, भरपूर आपल्याला ब्लॅकमध्ये साड्या बघायला मिळतील.
तर हा आपण पाहिला ब्लॅकचा डोंगर संक्रांती स्पेशल.
हां, हे बघा, हे असे भरपूर स्टॉकमध्ये आहेत आपल्याकडे ब्लॅक साड्या. ज्यांना असं पैठणी काठांमध्ये पाहिजे त्यांना हे बघा पैठणी काठ, जे आता नवीन ट्रेंड चालू आहे, ड्रेस शिवून घेतात.
अच्छा, पैठणी काठ पूर्ण थोडं डिझाईन मध्ये.
हां, ड्रेस वगैरे शिवून घेत आहेत ना ते, कुर्तीज वगैरे ब्लॅक साड्यांचा, किंवा आता संक्रांतीला ते पण चालते.
अच्छा अच्छा,
हे असं पूर्ण पदर आहे, ही पूर्ण अशी डिझाईन आहे. हे याचा पण पैठणीचाच लुक आहे पूर्ण.
थोडं पैठणीचाच लुक, पैठणी म्हटलं तरी चालेल.
हां, डिझाईन पण एकदम सोबर डिझाईन आहे आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार त्याच्यामध्ये. त्यानंतर आता आपण येणाऱ्या लग्न सराईसाठी वगैरे भरपूर आपल्याकडे नवीन स्टॉक आलेला आहे, त्यामध्ये पण ऑफर आहे आपल्याकडं. मी त्यामधल्या पण तुम्हाला दाखवून देतो थोड्याशा, ते पण बघून घ्या.
तर किती पर्सेंट डिस्काउंट आहे पहिले हे सांगा, म्हणजे लोकांना यायला बरं.
हां, आता आपल्याकडे हां नवीन वर्षाचं त्यामध्ये पण आता ऑफर आपल्याकडे आहे चालू, 30 ते 50% डिस्काउंट ऑफर चालू आहे आपल्याकडे.
अच्छा, अलग अलग साड्यांवरती अलग अलग डिस्काउंट.
हां, वेगवेगळ्या साड्यांवरती वेगवेगळे डिस्काउंट आहे.
ओके, तर आपण आता ह्या ज्या बघणार आहेत तर याच्यावर किती डिस्काउंट आहे?
आता जसं की हां, याच्यामध्ये 30% आहे, 50% आहे, वेगवेगळे डिस्काउंट आहे सर्वांमध्ये.
वेगवेगळ्या साड्या आहेत म्हणून वेगवेगळे डिस्काउंट.
हां, त्यामध्ये बघा आता ही 50% ऑफमध्ये ही साडी येणार.
अच्छा, काही 50%.
हो, हे अशी 50% ऑफमध्ये साडी येणार. हे या टाईपमध्ये, हे 1900 रुपयाची साडी आहे, फक्त 950 रुपयामध्ये मिळणार.
तर ही कितीला आहे?
तर बघा आता पण तुम्हाला 30% आणि 50% भेटणार आहे. ऑफर आहे दिवाळी झाल्यानंतर. आता यांनी आता लग्नाच्या सीझनसाठी आणि मकर संक्रांतीच्या पण साड्या आहेत, तर तुम्हाला त्याही पाहायला भेटल्या आणि आता आपल्याला डिस्काउंटमध्ये बघायला भेटत आहे 30 आणि 50.
हां, लग्नाच्या सीझनसाठी हे या प्रकारे असे भरपूर वेगवेगळ्या डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. हे सर्व 50% ऑफमध्ये. हे सर्व 1900 रुपयाची साडी आहे, 950 रुपयेमध्ये मिळणार.
सुंदर सुंदर कलर आहेत बघा,
हे बघा, कलर सर्व सुंदर येतील त्यामध्ये.
काही एकच कलरमध्ये आहे तर काही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे.
हां, कॉन्ट्रास्टमध्ये ज्यांना आवडते त्यांच्यासाठी कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे, सेल्फ कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे त्यांना सेल्फ कॉन्ट्रास्टमध्ये पण मिळेल.
तर यातली एक ओपन करून दाखवा. छान, खूप मस्त कलर आहे
हे बघा, ही पण मस्त आहे साडी, ही पण आता ऑफरमध्येच आहे.
आणि कोणत्याही प्रोग्रामला घालता येईल असा कलर आणि एकदम नवरीची जी साडी असते त्या टाईपचाच कलर वाटतोय.
हां, हे बनारसी लुकमध्ये आहे पूर्ण,
बनारस एकदम लाईट वेट साडी
पूर्ण पदरावरती ऑल ओव्हर डिझाईन आहे, आतमध्ये तुम्हाला नॉर्मल डिझाईन येणार अशी
बघू शकता, मस्त कलर.
सिल्वर बॉर्डरमध्ये.
लग्नातच घातलं तर नवरीला शालू घ्यायची गरज नाही.
हां, पूर्ण प्लेनमध्ये, ज्यांना प्लेन, हां प्लेन ज्यांची चॉईस असेल तर त्यांच्यासाठी प्लेनमध्ये पण आहे.
<laughs> एकदम मस्त. ही कितीला?
ही आता हे 2000ची आहे, 50% ऑफमध्ये आहे, म्हणजे ही तुम्हाला फक्त 1000 रुपयेमध्ये मिळेल.
1000 मध्ये.
हां
बघा 1000 मध्ये एवढी सुंदर आणि ती काठापदराची साडी, मस्त.
हां, त्याच्यामध्ये ही असे वेगवेगळ्या त्यामध्ये डिझाईन पण आहेत, कलर्स पण आहेत. जे आता कलर्सची चॉईस ज्यांची जशी असते त्यानुसार तुम्हाला कलर मिळतील.
ही पण 1000 ला.
हां, ही पण 1000लाच मिळेल. परत ही पण 1000लाच.
तर ऑफर आहे, पटापट या. सगळे कलर खूप छान छान दिसत आहे.
हां, त्याचप्रकारे मग अशी लाईट कलर शेडमध्ये ज्यांची चॉईस आहे, आता हा पण पॅटर्न, हां हे साऊथ इंडियन ब्रॉकेटमध्ये बघा, हे पण ऑफरमध्येच आहे.
आणि ही एक आहे नवीन, ही पण 50%,
हां, हे 2200 रुपयाचे, 1100 रुपयेमध्ये मिळेल.
1100 पर्यंत.
हो, हे बघा, हे साऊथ इंडियन लुकमध्ये, याच्यामध्ये वेगवेगळे कलर मिळतील भरपूर.
एकदम छान,
हे 2200 रुपयाची 1100 रुपयेमध्ये.
मस्त, एकदम शायनिंग आहे.
हे बघा, या टाईपमध्ये असे कलर आहेत त्यामध्ये सर्वांमध्ये सर्व सर्व कलर मिळतील.
सगळ्या प्रकारचे कलर आहे.
लाईट कलर पाहिजे लाईट कलर, डार्क कलर पाहिजे डार्क कलर. प्रकारे आता काठपदरमध्ये जे हेवी रेंजच्या नवरीच्या आईसाठी वगैरे जे भरपूर साड्या लागतात त्या, हां बरोबर आहे.
हा, अलग अलग प्रोग्राम असतात, तर त्या प्रोग्रामसाठी साड्या पाहिजेत.
हां, त्या टाईपमध्ये आपल्याकडे भरपूर अशा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये साड्या आलेल्या आहेत. तसंच त्यामध्ये बघा, हे असं साऊथ इंडियन लुकमध्ये, आता हे पण भरपूर चालते साऊथ इंडियन लुकमध्ये.
थोडं धूपचाव धूपचाव पण
हां, धूपचाव कलरमध्ये, लाईट डार्क शेडमध्ये, पूर्ण साऊथ इंडियन लुकमध्ये साडी आहे आणि पूर्ण कॉपरमध्ये आहे. ही जरीचं काम केलेलं आहे, कॉपर जरी आहे ही पूर्ण.
छान आणि सगळं डिझाईन, पूर्ण डिझाईन भरलेलं आहे. ओके, कॉपरचं असं खालून बघा शायनिंग खालून पण एकदम छान आहे फिनिशिंग.
हां, पूर्ण ही विविंगचं काम केलेलं आहे, म्हणजे असे प्रिंट नाही की बाबा निघून जाईल, असे विविंगचं काम आहे पूर्ण. फक्त आणि फक्त 2000 रुपयेमध्ये.
आणि याच्यावर डिस्काउंट 30%.
हां, 30% डिस्काउंटमध्ये हे.
तर बघू शकता तुम्ही आधीच्या आपण 30 आणि 50% डिस्काउंटच्या पाहिल्या आणि ह्या सुद्धा तुम्हाला 30% भेटणार आहे. ऑफर आहे तोपर्यंत या लवकर.
हां, याच्यामध्ये भरपूर अशा ऑफर चालू आहेत. परत हे पण बघा, ही पण 2000ची आहे, याच्यामध्ये पण 30% डिस्काउंट ऑफर आहे. आणि ही कसं सिल्वर जरीमध्ये आहे, हे पण पॅटर्न एकदम लेटेस्ट आहे आता.
त्याच्यावरची डिझाईन जी दिसते ती थोडी वेगळी पानासारखी डिझाईन आहे.
हां, रेग्युलरपेक्षा वेगळी डिझाईन आहे जरासं,
असं बुट्टी वगैरे असते तर त्याच्याऐवजी बघा ही पानांची डिझाईन आहे.
कॉमन सर्कलवाली डिझाईन नाही, ही अशी वेगळी आहे जरा.
असं एकदम लीफ असं मस्त छान
बॉर्डर पण पूर्ण कॉन्ट्रास्ट कॉपर सिल्वर जरीमध्ये, सिल्वर जरीमध्ये.
सिल्वर आहे, सिल्वर.
आणि याच्यामध्ये असे वेगवेगळे भरपूर कलर आहेत.
ही कितीला बोलले?
ही पण 2000ची 50% ऑफमध्ये, म्हणजे 1400 किंवा 1500 रुपयेमध्ये मिळेल तुम्हाला.
1400-1500च्या आसपास आहे.
हां, हे असे वेगवेगळे कलर्स आहेत याच्यामध्ये, प्रत्येक पॅटर्नमध्ये कलर आहेत, सर्व पॅटर्नचे कलर इथं दाखवणं शक्य नाही. पण शॉपला व्हिजिट केल्यानंतर म्हणजे त्यामध्ये तुम्हाला पूर्ण कलर्स बघायला मिळतील प्रत्येक पॅटर्नचे.
ते तर आहे. चालेल, तर या आणि बघा आणि कलर आवडीचे घेऊन जा.
घेऊन जा.
चालेल.
अशा प्रकारची भरपूर ऑफर आपल्याकडे चालू आहे आता सध्या. हे पण असे कॉपरमध्ये, आता हे पण लेटेस्टमध्ये आहे साडी बघा, हे या टाईपमध्ये डिझाईन आहे पूर्ण या साडीची.
हा थोडा वेगळाच प्रकार आहे साडीचा.
हां, रेग्युलरपेक्षा वेगळं आहे हा.
यात पण पूर्ण कॉपरच आहे.
हां, हे पण कॉपरमध्ये आहे पूर्ण बघा, डिझाईन पण पूर्ण लेटेस्टमध्ये.
ही कितीपर्यंत?
ही तुम्हाला फक्त 1500 रुपयेमध्ये येणार.
1500.
2300 रुपयाची साडी आहे, डिस्काउंट याच्यामध्ये 40% आहे, 1500 रुपयेमध्ये येणार.
40%.
हां,
30, 40, 50 भरपूर डिस्काउंट आहे.
30, 40, 50 भरपूर डिस्काउंट आहे आपल्याकडं.
<laughs> तर बघा तुम्ही हे सगळे कलर तुम्हाला आहे.
हे असे सर्व प्रकारचे डिझाईन्स कलर्स पाहायला मिळतील आपल्याकडं. हे बघा, हे आता सर्व पैठणी लुकमध्ये आहे आणि हे पण सर्व 50% ऑफमध्ये आहे. हे बघा, हा असा पूर्ण पदर येणार कॉन्ट्रास्टमध्ये.
ही पैठणी कोणती पण धर्मावरम, आणि ह्या ज्या सगळ्या त्या पण त्याच आहेत धर्मावरम पैठणी.
ही धर्मावरम पैठणीमध्ये येणार. हां हां, त्या पण त्याच आहेत. हो, हे असं, हां, हे महाराणी पैठणी बघा, हे जे आहे ते 50% ऑफमध्ये आहे.
तर यात तुम्हाला सगळे कलर भेटतील.
5000ची साडी फक्त 2500 रुपयेमध्ये. हां, ह्याच्यामध्ये कलर आहेत सर्व, भरपूर कलर आहेत त्यामध्ये.
2500ला. ओके.
परत ही अशी बघा, ही येणार महाराणी पैठणी.
सगळे अलग अलग नावाचे आहेत आणि अलग डिझाईन मध्ये आहे पैठणीमध्ये.
हां, पैठणीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत आपल्याकडं. ही या प्रकारे येणार. नॉर्मल वर्कमध्ये ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी वर्कमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ही पण त्याच किमतीला
हां, ही नाही, ही थोडंसं हेवी रेंजमध्ये येणार. ही तुम्हाला 3500पर्यंत येणार.
3.5, 7, 3.5, 50% डिस्काउंट.
हां, 7000ची 3500 रुपये, 50% ऑफमध्ये. पैठणीमध्ये सर्वीकडे आपल्याकडे
तर यात तुम्हाला सगळे कलर भेटतील,
हे बघा, या प्रकारे असे भरपूर कलर्स डिझाईन्स.
सगळे कलर आहे.
हे असं कांजीवरममध्ये पाहिजे, कांजीवरममध्ये पण पाहायला मिळेल.
त्याच प्रकारे आता नवरीसाठी वगैरे शालू वगैरे लागतात त्या लुकमध्ये.
आता लग्नाचे सीझन आहे,
हां, त्या लुकमध्ये पण आपल्याकडे भरपूर आपल्याकडे नवीन स्टॉक येणार आहे आणि आलेला पण आहे. जे आहे अवेलेबल ते आपल्याला दाखवून देतो मी.
कारण अजून लग्न तर अजून पूर्ण मे जून पर्यंत राहतील, म्हणून नवीन नवीन साड्या अजून येतच राहतील.
हां हां, आता हे बघा, हे नवरीसाठी ग्रीन कलर जास्ती लागतो, हे
ही स्पेशल ग्रीन नवरीसाठी, साखरपुड्याला किंवा इतर फंक्शन असतात किंवा वर्षानुवर्ष डोहाळ जेवणाचे प्रोग्राम असतात.
त्या टाईपमध्ये.
हिरवी साडी तर प्रत्येकाला आवडते.
हां, ग्रीन साडी कॉमन आहे काठपदरमध्ये, सर्वांनाच लागते
किंवा हळदी कुंकूला जर तुम्हाला ब्लॅक नसेल पाहिजे तर असेही कलर घेऊ शकतात.
ग्रीन कलर.
आणि नवरीला स्पेशल आहे. हे कितीला?
ही फक्त तुम्हाला 2500 रुपयेमध्ये येणार,
25, म्हणजे डिस्काउंट 2500ला.
डिस्काउंट करून 2500 रुपयेमध्ये. हां, 4000चे 2500 रुपयेमध्ये येणार.
तर बघू शकता तुम्ही 30, 40, 50 असे टक्के डिस्काउंट आहे आणि खूपच छान 2500 मध्ये.
वेगवेगळ्या प्रकारचे डिस्काउंट आहे.
तर यांची पण तशीच आहे सगळ्यांची,
हां, यांचे पण तसेच आहे. हे असे प्लेन शालू ज्यांना लागतात त्यांना प्लेन शालूचं पण ऑप्शन आहे आपल्याकडे भरपूर.
आणि सगळ्यांचे काठ पण वेगवेगळे, म्हणजे सिल्वर आहे.
हां, हे सर्व सिल्वरमध्ये, जरीमध्ये, कॉपरमध्ये.
तर बघा तुम्ही हा सिल्वरचा आणि याला किती वेगळं कॉम्बिनेशन, हा छान दिसतो आणि हा त्याच्यावर मस्त दिसतो लाल वरती. ही एक पॅटर्न वेगळी,
परत हे पण बघा, हे बनारसी शालूमध्ये येणार.
ही पण छान आहे.
हे एक बघून घ्या, पदराला पूर्ण असा मोर बनवलेला आहे.
वाव, आपण तर अशी मोराची डिझाईन बघा पाहिलीच नाही, हातावर घेऊन बघा,
हे बघा, हे सर्व असं बघून घ्या. हे बघा, या टाईपमध्ये येणार.
अतिशय सुंदर डिझाईन मोराची, किती सुंदर दिसतं, एकदम छान. आतापर्यंत आपण असे पूर्ण वर्कवाले बघतो, असे प्लेन बघत असतो बघा.
पूर्ण वर्कवाले पदर बघितले असतील. हे बघा, या टाईपमध्ये पदर कॉमन झालेले आहे.
हा, तर हा तुम्हाला खूप सुंदर दिसेल.
मग हे असे मोरांच्या पदरांमध्ये आता हे सर्व नवीनमध्ये लेटेस्टमध्ये आलेली आहे.
हे कितीला?
हे 3500.
3500 डिस्काउंट करून.
हो, डिस्काउंट. तुमच्या व्हिडिओ बघून येणाऱ्या कस्टमरला अजून आम्ही ॲडिशनल 5% 10% डिस्काउंट देऊन देऊ.
वा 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 वा, छान छान.
तरी सर्व सबस्क्रायबर वगैरे ज्यांनी असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा, शेअर करा सर्व.
या लवकर लवकर.
परत त्या टाईपमध्येच हे बघा, हे पण आता लेटेस्टमध्ये आले, हे पण लेटेस्टमध्ये आली आता ब्रॉड काठामध्ये.
हा, ही एक वेगळी आहे डिझाईन, पूर्ण असं लोटस सारखी डिझाईन.
हां, लोटस डिझाईनमध्ये हे बघा, या टाईपमध्ये पूर्ण हे अशी बॉर्डर येणार यामध्ये आणि डिझाईन पण सर्व लेटेस्ट आहे.
हा, म्हणजे दरवेळेला बघा असेच आपण काठ बघतो, ह्या साईडला थोडेसे वेगळे काठ आहे,
हां, हे असे वेगळे काठ आलेले आहेत आता थोडंसं.
एकदम असे नारळाच्या आकारासारखे छान. ही पण कितीला?
ही तुम्हाला येणार 2500 रुपयेमध्ये.
2500.
हां हां, याच्यामध्ये असे कलरचं ऑप्शन आहे भरपूर, भरपूर स्टॉक आहे, सर्व व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही.
सगळे कलर आहेत. तर आज आपण व्हिजिट दिलेली होती पनवेलमधील Satyam textile market wholesale market डेपोला. तर खूप छान छान साड्या आता पण आलेल्या आहेत, दरवेळेला असतातच, पण आता लग्नाची सीझन आणि त्याच्या त्यात आता 10-15 दिवसामध्ये संक्रांत येत आहे, तर आपण काळ्या साड्या किती डिझाईन, किती प्रकारच्या, किती वर्कच्या पाहिल्या. तर त्या तारखेपर्यंत तुम्ही या आणि त्या साड्या घेऊन जा संक्रांतीसाठी ब्लॅक कलरच्या आणि अशा वेगवेगळ्या सीझनसाठी लग्नांसाठी आलेल्या आहेत. सगळ्या प्रकारच्या साड्या आपण पाहिलेल्या आहेत.
तरी पण आपल्याकडे ऑफर चालू आहे आता 30 ते 50% डिस्काउंट ऑफर चालू आहे. काठपदरमध्ये सर्व साड्यांमध्ये ऑफर चालू आहे. ज्यांना म्हणजे आता नवीन खरेदी करायची आहे त्यांनी एकदा शॉपला व्हिजिट करा, स्टॉक बघा, पूर्ण सर्व व्हरायटी बघून घ्या.
आणि खरेदी करा. ऑफरचा लाभ घ्या सर्वांनी लवकरात लवकर.
तर नक्की व्हिजिट द्या. आपण यांचा पत्ता नंबर तर दरवेळेला देतच असतो, तर तुम्ही तो पत्ता बघा, नंबर बघा आणि त्यांना कॉल करा. जे तुम्हाला बोलायचं त्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करा.
तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.